नमस्कार मंडळी, Aika Ho Aika Marathi पॉडकास्टमध्ये मी शार्दूल तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करतो. भारतीय राष्ट्रगीताचे लेखक गुरु रवींद्रनाथ टागोर यांना त्यांच्या जयंतीनिमित्त Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या संपूर्ण टीमतर्फे विनम्र अभिवादन. रवींद्रनाथ टागोर हे भारताच्या इतिहासातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व होते. ते केवळ एक कवी, लेखक किंवा संगीतकार नव्हते, तर एक शिक्षणशास्त्रज्ञ, समाजसुधारक आणि मानवतावादी विचारवंत म्हणूनही त्यांनी आपल्या कार्याची अमिट ठसा उमटवला. त्यांची जयंती केवळ भारतातच नव्हे तर जगभरात एका प्रेरणादायी दिवसाच्या रूपात साजरी केली जाते. रवींद्रनाथ टागोरांचा जन्म सात मे अठराशे एकसष्ट रोजी कोलकाता येथे एका प्रतिष्ठित आणि सुसंस्कृत बंगाली कुटुंबात झाला. त्यांचे वडील देवेंद्रनाथ टागोर हे तत्वज्ञ आणि समाजसुधारक होते, तर आई शारदा देवी धार्मिक वृत्तीच्या होत्या. टागोरांचे बालपण घरीच शिक्षण आणि साहित्यिक वातावरणात व्यतीत झाले. औपचारिक शाळेत त्यांचं मन रमले नाही, परंतु निसर्गाच्या सान्निध्यात आणि कुटुंबातील साहित्यिक चर्चांच्या माध्यमातून त्यांनी ज्ञान आणि जीवनाचे महत्त्व जाणले. तारुण्यात त्यांनी कविता, कथा आणि नाटके लिहायला सुरुवात केली. त्यांची प्रतिभा लवकरच लोकांच्या नजरेत आली. संध्या संगीत, प्रभात संगीत यांसारख्या कविता संग्रहांनी त्यांना बंगाली साहित्य विश्वात एक खास ओळख मिळवून दिली. त्यांनी केवळ बंगाली भाषेतच नव्हे तर इंग्रजीमध्येही लेखन केले, ज्यामुळे त्यांची विचारसरणी आणि साहित्य जगभरात पोचले. गीतांजली या त्यांच्या काव्यसंग्रहाला एकोणीसशे तेरा मध्ये नोबेल पारितोषिक मिळाल्याने भारतीय साहित्य आंतरराष्ट्रीय स्तरावर गौरवले गेले. रवींद्रनाथ टागोरांचे कार्य केवळ साहित्यापुरते मर्यादित नव्हते, त्यांनी शिक्षणाच्या क्षेत्रातही महत्त्वपूर्ण योगदान दिले. एकोणीसशे एकवीस मध्ये त्यांनी पश्चिम बंगालमधील शांतिनिकेतन येथे विश्वभारती या शिक्षण संस्थेची स्थापना केली. या संस्थेचा उद्देश केवळ पुस्तकी ज्ञान देणे नाही, तर निसर्गाच्या सान्निध्यात कला, संगीत आणि संस्कृतीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करणे हा होता. विश्वभारती आज एक आंतरराष्ट्रीय ख्यातीची शिक्षण संस्था म्हणून ओळखली जाते. टागोरांनी अनेक नाटके, गीते आणि कथा कादंबऱ्या लिहिल्या. काबुलीवाला, घरे बारे, गोरा, चोखेर बाली यांसारख्या त्यांच्या रचना आजही वाचकांच्या मनात घर करून राहतात. त्यांची गीते बंगाली संस्कृतीचा आणि भारतीय संगीताचा महत्त्वपूर्ण भाग आहे. जनगणमन हे भारताचे राष्ट्रगीत आणि आमार सोनार बांगला हे बांगलादेशचे राष्ट्रगीत त्यांच्याच लेखणीतून साकारले आहे. ही त्यांच्या कार्याची महती दर्शवते.
रवींद्रनाथ टागोर केवळ साहित्यिक किंवा शिक्षणतज्ञ नव्हते, तर ते एक प्रखर राष्ट्रवादी आणि मानवतावादी विचारवंत होते. त्यांनी भारतीय स्वातंत्र्य चळवळीत सक्रिय सहभाग घेतला आणि आपल्या लेखणीतून लोकांना प्रेरणा दिली. जालियनवाला बाग हत्याकांडानंतर त्यांनी ब्रिटिश सरकारचा सर हा किताब परत केला, ज्यामुळे त्यांच्या देशभक्तीची आणि न्यायाची बाजूने उभे राहण्याची भूमिका स्पष्ट झाली. त्यांचे विचार केवळ भारतापुरते मर्यादित नव्हते, तर त्यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरही शांतता आणि सलोख्याचे संदेश दिला. सात ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीस रोजी रवींद्रनाथ टागोरांचे निधन झाले, परंतु त्यांचे विचार, त्यांचे साहित्य आणि त्यांचे कार्य आजही आपल्याला प्रेरणा देत आहेत. रवींद्रनाथ टागोर हे एक युगपुरुष होते, ज्यांनी आपल्या बहुआयामी व्यक्तिमत्वाने आणि कार्यामुळे भारतीय साहित्य, कला, शिक्षण आणि विचारधारेला एक नवी दिशा दिली. त्यांची जयंती म्हणजे एका महान व्यक्तिमत्वाचे स्मरण करणे आणि त्यांच्या उदात्त विचारांना आचरणात आणण्याचा संकल्प करणे होय. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika Marathi पॉडकास्टच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद. वंदे मातरम.